वीर म्हणणं झालं. त्याच्यानंतर प्रजननाच्या अर्थ अर्थानं देव आणि संताला वीर म्हणता आलं आपल्याला. त्याच्यानंतर कांती पाहून आपल्याला देव आणि संताला वीर म्हणता येतं. चौथा विधातूमध्ये असलेला अर्थ सांगितला व्याप्ती. व्यापकतेचा विचार करायला लागलो तर देश काळ वस्तू मर्यादा रहित असलेला परमात्मा असल्यामुळे तो व्यापक म्हणला जातो. तो जसा व्यापक आहे तसं संताचं सुद्धा देशकाल वस्तू परिच्छेद रहितत्व आपल्याला विचारात घ्यावं लागतं. देशकाळ वस्तू भेद मावळला, आत्मा निर्वाळला विश्वाकार, अशा पद्धतीची स्वतःची अवस्था संत महात्मे जर सांगत असतील तर व्यापकता जशी देवाच्याकडे आहे तशी व्यापकता संताच्याकडेही आहे. म्हणून व्यापकतेच्या दृष्टीनं देव जसा वीर ठरतो त्याप्रमाणे व्यापकतेच्या दृष्टीनं संतही वीर ठरतात. विठ्ठल. त्याच्या पुढचा अर्थ आहे असन. असनम नाम त्याग. हा त्याग, देवाचा त्याग, देवाने केलेला त्याग आणि संतांनी केलेला त्याग या दृष्टीनं त्यांना वीर म्हणायचं जर झालं तर देवाने केलेल्या त्यागामध्ये परमात्मा अविद्यामलाचा त्याग करतो. नित्य शुद्ध बुद्ध मुक्त स्वभाव असा परमात्मा आहे असं म्हणलं जातं ना, तो नित्य आहे याचा अर्थ अनित्यतेचा त्यानं कायम त्याग केलेला आहे. तो नित्य शुद्ध आहे त्याचा याचा अर्थ त्यानं अशुद्धतेचा कायमचा त्याग केलेला आहे. तो मुक्त आहे याचा अर्थ त्यानं बद्धतेचा कायमचा त्याग केलेला आहे. असे चिंतन आपल्याला जे सांगितलं जातं की नाही, तो बद्ध नाही हे सांगण्याकरता त्याला मुक्त म्हणा, तो अशुद्ध नाही हे सांगण्याकरता त्याला शुद्ध म्हणा, तो अनित्य नाही हे सांगण्याकरता त्याला नित्य म्हणा. हे अत्यंत व्यावृत्तीनं चिंतन करण्याची जी पद्धत आपल्याकडे वेदांतातली पाहायला सापडते, या पद्धतीचा जर विचार केला तर ज्या ज्या गोष्टी त्या देवाच्याकडे नाहीत हे सांगितलं जातं त्याचा त्याचा त्यांनी त्याग केला म्हणा. विठ्ठल. हा झाला देवाचा त्याग. आणि त्यागाच्या योगानं देवाला जर वीर म्हणायचं असेल तर संतांच्याकडे सुद्धा त्याग आहे की नाही बोला. प्रपंच रचना सर्व हे प्रपंच रचना सर्व हे भोगुनी त्यागिली. हे भोगुनी त्यागिली काय आहे याचा विचार आता मला करायचा नाही, फक्त त्यागिली हे सांगायचं आहे. कारण असनं म्हणजे त्याग. हा प्रपंच रचनेचा या साधू पुरुषांनी त्याग केला. अनुतापाचे ज्वाळी देहबुद्धी हविली, म्हणजे देहबुद्धीचा अनुतापाच्या पश्चातापाच्या म्हणजे वैराग्याच्या ज्वाळीमध्ये हवन करून ती देहबुद्धी त्यांनी संपवून टाकलेली आहे, म्हणजे तिचा त्याग झाला. वैराग्याची निष्ठा प्रगटून दाखविली. वैराग्य खरं खरं काय असतं हे जगाला प्रगट करून दाखवलं तुकाराम महाराजांनी. याचा अर्थ काय, इहलोकापासून परलोकापर्यंतचे सगळे अनुकूल भोग त्याचा त्यांनी त्यागच केला. आणि अहंता ममता दवडून निज शांतीवरली, अहंता ममता यांना त्यांनी दवडून लावलं, याचा अर्थ त्याचा त्यागच केला. म्हणजे त्यागाच्या दृष्टीनं विधातूत असलेल्या त्याग या अर्थाच्या दृष्टीनं देव जसा वीर ठरतो तसं विधातूमध्ये असलेल्या त्यागाच्या दृष्टीनं संताचं सुद्धा वीरत्व आहे, हे आपल्याला लक्षात घेता येतं. शेवटचा विधातूचा अर्थ आहे खादन. देवाचं खाणं मोठं आहे म्हणून त्याला वीर म्हणायचं, संताचं खाणं मोठं म्हणून त्यांना वीर म्हणता येतं. विठ्ठल विठ्ठल. हो, परमात्म्याचं खाणं काय याच्याबद्दलचा वेगळा वेगळा विचार आपल्याला शास्त्रामध्ये पाहायला सापडतो बरं का. यस्य ब्रह्मच क्षत्रंच उभे भवत ओदनः मृत्युर्यस्य उपसेचनं कैथा यत्र वेदसः. श्रुतीमातेनं देवाच्याबद्दल वर्णन करत असताना असं सांगितलं, देव काय खातो, त्याच्या पानामध्ये वाढलेला भात कोणता, त्या भातावर वाढलेलं तूप कोणतं, <clears throat> याच्याबद्दलचं वर्णन करत असताना असं सांगितलं पा, यस्य ब्रह्मच क्षत्रंच उभे भवत ओदनः. ब्राह्मण क्षत्रिय प्रधान असलेली सगळीच्या सगळी प्रजा, ब्रह्मच क्षत्रंच, इथं ब्रह्म क्षत्र या दोन्ही शब्दाला लागून आलेला चकार जो आहे की नाही, या चकारातून चारही वर्णाचं वर्णबाह्य लोकाचं सगळ्याच ग्रहण करा असं सांगितलेलं आहे बरं का. सगळी सगळी प्रजा परमात्म्याच्या पानात वाढलेला भात सांगितला. म्हणजे भात खायला जसा सायास लागत नाही तशी सगळी प्रजा संपवायला देवाला कोणताही सायास लागत नाही. विठ्ठल विठ्ठल. आणि भात खाणं सहजच आहे, ते तशी ही प्रजा सगळीच्या सगळी परमात्मा सहज खातो. हे जसं खरं आहे तसं भात नुसता खाता येत नाही, भातावर कमीत कमी तूप टाकावं लागतं, उपसेचन लागतं, काहीतरी त्याच्यावर टाकावं लागतं, तुपासारखा स्निग्ध पदार्थ भातावर टाकावा लागतो. तसं ब्राह्मण क्षत्रिय प्रधान असलेल्या सगळ्या प्रजारूप भातावर भगवंताच्या तूप कोणतं टाकलेलं आहे त्याचं वर्णन करताना मृत्यू हो यस्य उपसेचनम, मृत्यू तुपाच्या ठिकाणी आहे. मग भाताचं जसं भक्षण असतं तसं तुपाचे जसं भक्षण आहे तशी सगळी प्रजा परमात्मा खाऊन टाकतो आणि सगळी प्रजा खायला देवाला उपयोगी पडणारा जो मृत्यू आहे त्यालाही खाऊन टाकतो. विठ्ठल विठ्ठल.
हो, हे देवाचं खाणं झालं बरं का. अनेक ठिकाणी देवाच्या खाण्याचा विचार आला की नाही, माझ्या मीपणाचा करोनी फराळ, उरले खावयासी बैसला सकळ, ऐसा भुकाळू हा नंदाचा गोवळ, यासी न पुरेची ग्रासिता माझा खेळो. अनेक अनेक पद्धतीचं भगवंताचं भक्षण सांगितलेलं आपल्याला पाहायला सापडतं. हे जसं देवाचं भक्षण आहे त्याप्रमाणे साधू पुरुषाच्या भक्षणाचा विचार जर आपल्याला पाहायचा झाला तर त्यांच्याकडं भक्षणामध्ये दोन पदार्थ आपल्याला पाहायला सापडतात. <clears throat> एका पदार्थाचं नाव आहे ब्रह्मरस आणि दुसऱ्या पदार्थाचं नाव आहे भक्तिरस. विठ्ठल विठ्ठल. आपल्याला रसाचा परिचय, पण आपल्याला आमरसाच्या पलीकडे रस माहिती नाही. आता चालूच आहे, आता जोडणं ते चालूच आहे. आपल्याला माहिती असला तर या दिवसामध्ये आमरस माहिती असतो आणि आंब्याचे दिवस नसतात त्यावेळेला साखरेच्या पाण्यामध्ये लिंबू पिळून करतात तो सुधारस एक माहिती असतो आपल्याला. आमरस आणि सुधारसाच्या पलीकडे कोणताही रस आपल्याला माहिती नाही आणि साधू पुरुषाला ब्रह्मरस आणि भक्तिरसाच्या पलीकडे कोणता रस माहिती नाही.
ब्रह्मरस करू भोजन पंगती, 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 संतांचे संगती सर्व काळ, संतांचे संगती सर्व काळ, ब्रह्मरस
साधू पुरुषाचं भोजन ब्रह्मरसाचं आणि भक्तिरसाचं आहे. कित्येक वेळेला संतांनी वर्णन करत असताना ब्रह्मरस भक्तिरस स्वतंत्र जरी सांगितलेला असला तरी तुकाराम महाराजांनी आपल्या संप्रदायाचं वैशिष्ट्य असं सांगितलंय, आपल्या संप्रदायात भक्तिरसाची सगळी सामग्री वापरायची आणि सेवन मात्र ब्रह्मरसाचं करायचं. लावणी, मृदंग, श्रुती, टाळघोष ही सामग्री कोणत्या रसाला उपयोगी पडणार आहे सांगा मला. श्रुती म्हणजे वीणा, टाळघोष आणि मृदंग हे लावून घेणं हे सगळंच्या सगळं कुठं लागतं? भक्तीला लागतं का ज्ञानाला लागतं? हे भक्तीला लागतं. भक्तिरसाची सगळी सामग्री आम्ही वापरणार आणि सेवो ब्रह्मरस.
आवडीने सेवो आवडीने देव ब्रह्मरस, आवडीने देव ब्रह्मरस.